रात्री मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पवनी पोलिसांनी अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या 7 टिप्पर, 15 ट्रॅक्टर व एक जेसीबीवर कार्यवाही करीत 2 करोड 47 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पवनी तालुक्यातील गुडेगाव वाळू घाटातून रात्रीच्या दरम्यान नदीपात्रातील वाळू उत्खनन करून अवैधरित्या वाळूसाठा करून वाळूसाठ्यावरून जेसीबीच्या सहाय्याने ट्रॅक्टर व टिप्पर भरून वाळूची अवैध वाहतूक करीत असल्याची माहिती खबऱ्यांकडून पोलीस निरीक्षक नरेंद्र निस्वादे यांना मिळाली. माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक निखिल रहाटे व पोलीस टीम सहित गुडेगाव घाटावर पोहोचताच जेसीबीच्या साह्याने ट्रॅक्टर व टिप्परमध्ये अवैध वाळू भरीत असताना धाड टाकली. यात 15 ट्रॅक्टर व 6 टिप्परसह एक जेसीबी आढळून आले. त्यावर पोलिसांनी कार्यवाही करून पोलीस स्टेशनमध्ये जमा करीत चालक मालकांविरोधात गुन्हा दाखल करत तब्बल 2 करोड 47 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.